शहरात सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. त्यांच्या ताब्यातून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. सलीम उर्फ सलीमुद्दीन अजोलोद्दीन शेख, जिशान सलीम उर्फ सलीमुद्दीन शेख अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. एकोणतीस एप्रिल रोजी गीता मुकुंद देशमुख या रस्त्याने पायी जात असताना दुचाकीवरून आलेल्या एका चोरट्याने त्यांच्या गळ्यातील दहा ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने ओरबडून नेले होते. या प्रकरणी देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नगर जिल्ह्यामध्ये सोनसाखळी चोरीच्या वारंवार घटना होत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एल सी बी पथकाला गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, फुरकान शेख, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, सागर ससाने, रोहित येमूल, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट आणि अरुण मोरे यांचे पथक नियुक्त करण्यात आले होते. या पथकाने सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याच्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे आणि आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केले. प्राप्त फुटेजची पाहणी करून फुटेजमधील संशयित आरोपींचे फोटो बातमीदारांना प्रसारित करून संशयित आरोपी माहिती घेत असताना पथकास माहिती मिळाली की सदरचा गुन्हा सलीम अफजल शेख याने केला असून तो बडी मस्जिद मुकुंदनगर परिसरात आला आहे आणि चोरीचे सोने विक्री करणार आहे. पथकाने लागीच मुकुंदनगर परिसरातून सलीम शेख आणि त्याचा साथीदार जिशान शेख या संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत दोन गुन्हे केल्याची कबुली दिली. दरम्यान सलीम उर्फ सलीमुद्दीन अजोलोद्दीन शेख हा सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यात जबरी चोरी आणि चोरीचे एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत.